N D T न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा शहरात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष, विविध शासकीय कार्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा. शहादा शहरात एबीव्हीपी तर्फे तिरंगा रॅली. शहादा येथे अंमली पदार्थ मुक्त जनजागृती पथनाट्याने तरुणांना दिला प्रेरक संदेश. शहाद्यात गुटखा बंदीचा फज्जा, शहरात उघड्यावर विक्री, पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. शहादा येथे जामियातुल मदीना फैजाने अमीर हमजा येथे स्वातंत्र्य दिन साजरा. कोंडाईबारी घाटात ट्रकचा भीषण अपघात, चालक गंभीर जखमी. वडाळी येथे स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. नगरपालिका उर्दू शाळेत स्वातंत्र्य दिनाचा उत्साह, विद्यार्थ्यांची देशभक्तीची सादरीकरणे. लाडकोरबाई विद्यालयात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह. खानदेश सेवा मंडळ संचलित शाळेत ध्वजारोहण. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहाटेपासूनच विविध शासकीय कार्यालयांच्या आवारात स्वच्छता, सजावट आणि फुलांच्या आरासीत तिरंगा फडकवण्याची तयारी करण्यात आली होती. उपविभागीय कार्यालय व तहसील कार्यालयात सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कानवरिया यांच्या हस्ते तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी उपस्थितांना देशभक्तीच्या प्रेरणा देणारे भाषण त्यांनी सादर केले. शहादा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडले. पोलीस दलाने राष्ट्रध्वजास सॅल्यूट देत देशसेवेची शपथ घेतली. पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी संजय सोनवणे यांनी ध्वजारोहण करून ग्रामीण विकासात लोकसहभागाचे महत्त्व अधोरेखित केले. तर नगरपालिका कार्यालयात मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला. सर्व ठिकाणी विद्यार्थ्यांनी व कर्मचाऱ्यांनी देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम सादर केला. यावेळी अनेक मान्यवर, विद्यार्थी तसेच नागरिक उपस्थित होते. Bureau report, N D T news.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा शहादा यांच्या वतीने चौदा ऑगस्ट रोजी भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीचा जयघोष करत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी, नेतृत्वगुण आणि सांस्कृतिक विचारांचा वारसा वृद्धिंगत करण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. Bureau report, N D T news. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरातील विविध ठिकाणी अंमली पदार्थमुक्त जनजागृती पथनाट्य सादर करण्यात आले. सप्तशृंगी मंदिर चौक, बसस्थानक व जनता चौक येथे विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीचा संदेश देत तरुणांना अंमली पदार्थांच्या विळख्यातून दूर राहण्याचे आवाहन केले. पथनाट्यातून व्यसनामुळे होणारे मानसिक, शारीरिक व सामाजिक दुष्परिणाम प्रभावीपणे मांडण्यात आले. कार्यक्रमास पोलीस विभागातील अधिकारी, नगर परिषद प्रतिनिधी, महाविद्यालयाचे प्राध्यापक, नागरिक व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. शेवटी सर्वांनी नशामुक्तीची प्रतिज्ञा घेतली. Bureau report, N D T news. Maharashtra राज्यात गुटखा साठवणूक व विक्रीस बंदी असतानाही शहादा शहरात तंबाखू मिश्रित गुटख्याची उघड्यावर विक्री सुरू असल्याचे दिसून येत आहे. नुकतेच प्रकाशा गावाजवळ पोलिसांनी पंधरा लाखांचा गुटखा जप्त केला असला तरी शहरातील काही ठिकाणी हा गोरखधंदा थांबलेला नाही. शहरात प्रतिबंधित गुटख्याचे जाळे रुजवून काही तस्कर मोकाट फिरत असल्याची चर्चा असून पोलिसांच्या कार्यप्रणालीवर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या धंद्यांवर अंकुश ठेवून दोषींवर कठोर कारवाई होणार का, याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. Bureau report, N D T news. Jamiatul Madina Faizane Amir Hamza Shahada येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणाने झाली. त्यानंतर नातेपाक व मुलांकडून देशभक्तीपर गीते सादर करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मौलाना एहसान नुरी यांनी भारताच्या प्रगतीसाठी प्रयत्न करूया, तसेच नशामुक्त व गुन्हेमुक्त भारत घडवूया असा संदेश दिला. प्राचार्य मौलाना समीउल्ला मदनी यांनी मार्गदर्शन केले व उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाला मदरशातील सर्व शिक्षकांसह मौलाना शहजाद, मौलाना नादिर हुसैन, हाफिजुर रहमान अन्सारी यांच्यासह सर्व विद्यार्थी व अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाटात बारा ऑगस्ट रोजी सायंकाळी लोखंडी अँगल घेऊन जाणाऱ्या ट्रकचा ब्रेक निकामी झाल्याने भीषण अपघात झाला. सुदैवाने ट्रक दरीत कोसळला नाही, मात्र रस्त्याच्या कडेला पलटी होऊन दोन तुकडे झाला. यात चालक व सहचालक गंभीर जखमी झाले.
रायपूरहून राजकोटकडे जाणारा ट्रक घाटातील उतारावर ब्रेक निकामी झाल्याने नियंत्रणाबाहेर गेला. वाहन थांबवण्याचे प्रयत्न अपयशी ठरला आणि ट्रक तीन वेळा पलटी झाला. लोखंडी अँगल रस्त्यावर विखुरल्याने वाहतूक कोंडी झाली. महामार्ग वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अडकलेल्या चालकाला बाहेर काढले व विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. चालकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला nandurbar जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. Bureau report, N D T news. G S Vidya Mandir Wadali आणि विकास इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पालक समितीचे उपाध्यक्ष प्रकाश जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. विद्यार्थ्यांनी पथसंचलन, संगीत कवायत, देशभक्तीपर नृत्य व क्रांतिकारक महापुरुषांचे देखावे सादर करून वातावरण भारावून टाकले. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Bureau report, N D T news. नगरपालिका उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक सहा येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहणानंतर इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सामूहिक कवायत, उर्दू, इंग्रजी, उर्दू, इंग्रजी व मराठी भाषेत वक्तृत्व, गीतगायन व प्रार्थना सादर केली. सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक तसेच एक पेड माँ के नाम उपक्रमातील प्रमाणपत्रे देण्यात आली. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक व नागरिक उपस्थित होते. Bureau report, N D T news. Ladkorbai प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिरात देशभक्तीच्या वातावरणात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती माता व भारत माता प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी पारंपरिक व प्रादेशिक वेशभूषेतून सर्वधर्म समभावाचा संदेश दिला. बालवर्गातील मुलांनी धान्यापासून अक्षरलेखन, संचलन, देशभक्तीपर सामूहिक गीत, कवायत व नृत्य सादर केले. पिरॅमिड, भाषणे तसेच रंगोळी स्पर्धेनेही कार्यक्रमाला रंगत आणली. कार्यक्रमात संस्थेचे मान्यवर, शिक्षण वर्ग, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N D T news. Shahada येथे अज्जन कमरुन्निसा उर्दू प्राथमिक शाळा व हायस्कूल मलोणीतर्फे जकरिया मदरसा येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन ध्वजारोहणाने राजू शेख यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी जकरिया मदरसाचे सय्यद कारी हुसैन होते. यावेळी अनेक मान्यवर तसेच विद्यार्थी, पालक, शिक्षक व अनेक नागरिक उपस्थित होते. Bureau report, N D T news.